आणि आपण सर्व या ऐतिहासिक सुवर्ण क्षणांचे साक्षीदार होणार आहोत बोला भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय श्रीराम देशाचे विशिष्ट अतिविशिष्ट नेते मुख्य मंचावरती जमलेले आहेत आत्ता आत्ता जी मंडळी नुकतीच या मैदानात ज्यांचं आगमन झालेलं आहे त्यांच्याकरता सूचना कार्यक्रमाची सुरुवात पोलीस बँड पथकाद्वारे राष्ट्रगीत आणि तदनंतर लगेचच राज्यगीताने होईल कार्यक्रमाची सांगता देखील राष्ट्रगीताने होईल त्यामुळे आपण काळजीपूर्वक लक्ष द्या ज्या क्षणी पोलीस बँड पथकाचं सादरीकरण सुरू होईल सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे राष्ट्रगीतापासून राज्यगीत संपेपर्यंत कार्यक्रमाच्या सुरुवातीला आणि कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर राष्ट्रगीत सुरू होईल संपेपर्यंत देवीअर सज्जनो एस शपथ ग्रहण विधि समारोह की शुरुआत राष्ट्रगान के साथ होगी उसके तुरंत पश्चात राज्य गीत होगा आप सभी से अनुरोध है जैसे ही पुलिस बैंड पथक अपना प्रस्तुतिकरण शुरू करें आप अपनी जगह पर खड़े हो जाएं, साथ ही इस आयोजन का समापन राष्ट्रगीत के साथ होगा जैसे ही पुलिस बैंड पथक अपना सादरीकरण शुरू करें आप खड़े हो एंड जेंटलमैन आई एम मेकिंग दिस अनाउंसमेंट इन इंग्लिश फॉर द बेनिफिट ऑफ ऑल द ऑनरेबल काउंसिल जनरलस एंड आर ओवरसीज गेस्ट हु हैव गॅदर्ड हियर On this very significant and equally joyous occasion of the swearing-in ceremony of the CM designate of Maharashtra, Shri Devendra Saritatai Gangadhar Rao Parnavis, the program will commence with the national anthem, followed immediately by the state song. The program will also conclude with the national anthem, played by the police band you all are requested to kindly rise in honor at that time. ladies and gentlemen, we are all awaiting the arrival of our beloved honorable prime minister of india, shri narendra modi ji. भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांचं मुख्य मंचावर आगमन होईल त्यांचं आगमन होताच आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत आपल्या सर्वांचं प्रेम शुभेच्छा आणि आशीर्वाद असेच राहू द्या याच प्रेमापोटी हा अथांग असा जनसमुदाय इथे लोटलेला आहे आपला उत्साह आणि ज्या जोशामध्ये आपण सर्व इथे महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यातून खेड्यापाड्यातून तालुक्यांमधून इथे जमलेला आहात त्यातूनच आपलं प्रेम इथे व्यक्त होतं मंडळी आतापर्यंत आपण ज्या शिस्तीत या मैदानात आलात स्थानापन्न झालेला आहात त्याच शिस्तीमध्ये आपण बसून राहायचं आहे पुढे येण्यासाठी कोणी घाई गडबड गोंधळ करू नका स्क्रीनवर आपल्याला हा संपूर्ण सोहळा दिसतो आहे नमस्कार शपथविधी कार्यक्रमाला सुरुवात होत असून माननीय पंतप्रधान महोदय माननीय राज्यपाल महोदय इतर सर्व मान्यवर यांच्या हार्दिक स्वागत आहे आता सर्वांनी कृपया राष्ट्रगीत आणि राज्यगीतसाठी उभा राहावे जगगीत होईल

धामाने भिन् देश गौरवा माननीय राज्यपाल महोदय राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचे तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी पदनिर्देशक माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना कृपया आपल्यासमोर शपथ घेण्याची परवानगी असावी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधर राव फडणवीस देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडेल आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व पडे तसेच कोणाच्याही विषयी ममत्मभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वरसाक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल हे खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही माननीय राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री यांना पुष्पगुच्छ देतील यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन गुरुवर्य धर्मवीर आनंद दिगेसाहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणकर गृहमंत्री अमित भाई शाह यांचा भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी मी एकनाथ गंगुबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडी आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही धन्यवाद माननीय राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री मोदय यांना पुष्पगुच्छ देती. यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री अजित आशाताई अनंतराव पवार में, मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही माननीय राज्यपाल महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देते माननीय राज्यपाल महोदय आता ह्या शपथविधी कार्यक्रम पूर्ण झाला आहे कृपया सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहावे जय हिंद जय महाराष्ट्र